मित्रांनो, सकाळी उठल्यावर तुम्ही सगळ्यात पहिलं काम काय करतात? अंघोळ वगैरे झाली, तुमची दिनचर्याची जी रोजची कामं आहेत ती सगळं झाल्यानंतर तुम्ही सगळ्यात आधी काय करतात? देवाचं नाव घेतात, पूजापाठ करतात, नाश्ता जेही तुमचं असतं रोजचे कामं ते तुम्ही करतात. परंतु तुम्ही सकाळी उठल्यावर स्वामींचं दर्शन घेऊन स्वामींच्या समोर उभं राहून तुम्ही ही एक गोष्ट मागितली आहे का? नाही मागितली असेल तर रोज सकाळी उठल्यावर स्वामींचं दर्शन घ्या, आधी अंघोळ करा, फ्रेश व्हा आणि काहीच न खाता न पिता आपल्या स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर जाऊन उभे राहा किंवा बसा, हात जोडून प्रार्थना करा आणि एक गोष्ट मागा, ती म्हणजे हे स्वामी समर्थ महाराज, माझे आणि माझ्या परिवाराचे रक्षण करा, सदैव माझ्या आणि माझ्या परिवाराच्या सोबत खंबीरपणे उभे राहा. बस तुम्हाला एवढंच मागायचं आहे. तुमचं रक्षण, तुमच्या परिवाराचे रक्षण आणि स्वामी सदैव तुमच्या सोबत आणि तुमच्या परिवाराच्या सोबत हवे. जर स्वामी तुमच्या सोबत हवे तर तुम्ही हे रोज बोला, रक्षण करा म्हणून मागा. कारण ह्या गोष्टी तुम्ही मागितल्या आणि स्वामी तुमच्या सोबत राहिले तर कोणतीही गोष्ट अगदी क्षुल्लक आहे, मग सगळं काही तुम्हाला मिळवता येईल. फक्त तुम्ही आधी स्वामींना मिळवा. म्हणून रोज सकाळी उठल्यावर मित्रांनो फ्रेश व्हा, आंघोळ वगैरे करा, पण काहीच खाऊ नका, काहीच पिऊ नका, सरळ आधी स्वामींचं दर्शन घ्या. दर्शन घेतल्यानंतर दिवसाची सुरुवात स्वामींच्या चेहरा बघून करा आणि हात जोडून स्वामींकडे मागा, स्वामी माझे माझ्या परिवाराचे रक्षण करा आणि सदैव माझ्या आणि माझ्या परिवारासोबत खंबीरपणे उभे राहा. बस एवढं तुम्हाला मागायचं आहे. गाडी, बंगला, पैसा, सुख, समृद्धी काहीही मागू नका. एकदा की स्वामी मिळाले की ह्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक सोबत येतात. स्वामींना मिळवा, बाकी सगळं काही मिळेल. ही माहिती.